आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
सौ अश्विनीताई रवींद्र राठोड यांनी फताटेवाडीत नारी शक्ती महिलांची एकवटली आणि फताटेवाडीमध्ये एक मोठा पराक्रम गाजवला. देवीची दुर्गामातेची प्रतिमेचे पूजन करणे आणि त्यामध्ये त्या माध्यमाने महिलांना एकत्रित करून विविध कार्यक्रम आयोजित केले. यामध्ये अतिवृष्टी महापुरामध्ये पूरग्रस्तांना अन्न, पाणी, वस्त्र या मूलभूत गरजा पुरवण्यासाठी या नारी शक्तीने हात दिला. त्याचबरोबर एक हात मदतीचा, एक हात कर्तव्याचा. सीना नदीमुळे फताटेवाडीजवळील सिंदखेड, संजवाड ही गावे नदीच्या पुरामुळे बाधित झाली आहेत. सिंदखेड येथील ग्रामस्थांना आहेरवाडी येथे स्थलांतरित करण्यात आले आहे. तर नारी शक्तीकडून आवश्यक त्या वस्तू, कडधान्ये, धान्य संकलन करून ते देण्यात आले. महिलांचे दुःख महिलांनाच माहिती असते ही संकल्पना घेऊन माणसांच्या माणुसकीपणाचा माणूस म्हणून जागृत करण्यासाठी त्याची जाणीव सगळ्यांना करून देण्याचे काम या शक्तीने केले आहे. पूरग्रस्त बांधवांसाठी ही मोलाचा आधार ठरू शकते. संजवाड गावातील पूरग्रस्तांना बंकलगी गावात स्थलांतरित केले आहे. त्यांना देखील नाश्ता फराळ देण्यात आला. यावेळी फताटेवाडीतील सर्व महिला उपस्थित होत्या. नारी शक्तीने खूप मेहनत घेतली. प्रत्येकाने स्वखर्चातून स्वतःच्या घरून भाकरी भाजी आणली आणि ते सर्व पुरवण्याचा वसा घेतला. फताटेवाडी गावातील महिलांनी मदत केली. नारी शक्तीचे योगदान मोलाचे ठरले. असेच कार्य प्रत्येक स्त्रीच्या हातून घडावे असा संदेश अश्विनीताई राठोड यांनी दिला. पूरग्रस्तांसाठी पुढे येऊन सहकार्य करूया, मदत करूया, माणसाच्या माणुसकीचा मोहरा जाऊया असा सल्ला प्रत्येक नारीने दिला. सर्व नारींचा सत्कार सन्मान लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या वतीने करण्यात आला. यावेळी लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक डॉक्टर एस के गायकवाड, संजय कुमार चव्हाण, अशोक चव्हाण, सुरेश पवार, प्रकाश वाघमारे, नारी शक्ती मंडळाच्या मुख्य अश्विनी राठोड, कस्तुराबाई जाधव, अन्नपूर्णा चव्हाण, विमल चव्हाण, फुलाबाई राठोड, राजश्री चव्हाण, मीनाक्षी राठोड, कविता चव्हाण, कोमल चव्हाण, मीना चव्हाण, देवी राठोड, ज्योती राठोड, शांता राठोड, सुनीता राठोड, पायल राठोड, जमनाबाई चव्हाण, शारूबाई राठोड तसेच सर्व फताटेवाडीतील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सोडवी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा. नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय.
हा, चला, शाबाश.
माझी जे बोनस आलेली होती त्या त्या बोनसमधून मी दिवाळी कधीही करू शकले असते आणि मी पुन्हाही कधीही करू शकते, पण ही जी वेळ आहे, ही जी ही जे वेळ बोनसमधून काही
चेहरा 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 हा वत बेस चेहरा चेहरा.
सतरंजी म्हणा, ब्लँकेट म्हणा, सॅनिटरी पॅड म्हणा आणि महिलांना आवश्यक अशा वस्तू घेतल्या. त्यानंतर ना आम्ही गावागावामध्ये महिलांकडे गेलो की अशी परिस्थिती आहे, पुढे आपलीही अशी परिस्थिती होऊ शकते, तर महिला स्वतःहून पुढाकार घेतले की आपणही देऊया. महिलांकडून काही साड्या आलेत, काही कपडे आलेत, काही ब्लँकेटे आलेत, काही धान्य आले, भरपूर प्रमाणात धान्य आले. तीन चार पोती आहे मी तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी असे सगळे महिलांकडून आले. कारण मला खूप आनंद वाटतो की.